नमस्कार, Shubhada Vidyalay यूट्यूब चॅनलमध्ये आपले शिंदे मॅडम पुन्हा एकदा आपलं मनापासून स्वागत करत आहे. आज आपण इयत्ता सातवीच्या वर्गाचा सामान्य विज्ञान या विषयाचा तास घेत आहोत आणि या तासाला आपण विज्ञानाची द्वितीय घटक चाचणी परीक्षेची प्रश्नपत्रिका उत्तरासहित सोडवत आहोत. ही प्रश्नपत्रिका एकूण 20 गुणांची आहे आणि ही सोडवण्यासाठी आपल्याला 1 तासाचा वेळ हा दिला जाणार आहे. यासारख्या इतर विषयांच्या प्रश्नपत्रिका पाहण्यासाठी किंवा यानंतर होणारी संकलित मूल्यमापन 2च्या प्रश्नपत्रिका पाहण्यासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून बेल आयकॉनवर क्लिक करा आणि डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेली प्लेलिस्ट अवश्य पहा. आपल्याला व्हिडिओ उपयोगी वाटला तर व्हिडिओला लाईक करा आणि आपल्या मित्रांनासुद्धा शेअर करा. सन 2024-25 या शैक्षणिक वर्षामध्ये होणारी ही चाचणीची प्रश्नपत्रिका आहे. जानेवारी महिन्यामध्ये आपला हा पेपर असणार आहे. इयत्ता सातवी सामान्य विज्ञान द्वितीय घटक चाचणी प्रश्न पहिला. रिकाम्या जागी योग्य पर्याय भरा. 3 गुणांसाठी या ठिकाणी आपल्याला 3 रिकाम्या जागा दिलेल्या आहेत. त्यातली पहिली, सूक्ष्मजीवांमुळे कचऱ्याचे खतात रूपांतर होते. 2 पर्याय दिलेले, त्यापैकी अचूक पर्याय आपल्याला निवडायचा आहे आणि लिहायचा आहे. दुसरं, पापण्यांमध्ये ऐच्छिक प्रकारचे स्नायू असतात. तिसरं, फळ पिकवण्याची क्रिया हा नैसर्गिक बदल आहे. या पद्धतीने प्रश्न पहिला अ पूर्ण करायचा आहे आणि 3 गुण मिळवायचे आहेत. त्यानंतर ब भाग बघा, 2 गुणांसाठी चूक की बरोबर ते लिहायचं आहे आपल्याला. 2 विधानं दिलेली आहेत. पहिलं विधान, बाष्पीभवन हा भौतिक बदल आहे. उत्तर आहे बरोबर. दुसरं, अपमार्जकांचे रेणू तोकडे असतात. उत्तर आहे चूक. प्रश्न दुसरा अ, खालील प्रश्नांची एका वाक्यात उत्तरे लिहा. 2 प्रश्न दिलेले आहेत, 2 गुणांसाठी त्यांची उत्तरं आपण एका वाक्यात लिहायची आहेत. बघा, पहिला प्रश्न 1, मूलद्रव्यांचे वर्गीकरण कसे करतात? उत्तर, मूलद्रव्यांचे वर्गीकरण धातू आणि अधातू या 2 गटात करतात. दुसरं, सूक्ष्मजीवांचे विविध प्रकार कोणते? जीवाणू व विषाणू, कवकवर्गीय बुरशी, पाण्यात आढळणारे शैवलाचे तंतू आणि आदिजीव इत्यादी सूक्ष्मजीवांचे प्रकार आहेत. ब भाग, शास्त्रीय कारणे लिहा, 4 गुणांसाठी.
पहिलं शास्त्रीय कारण, लोणी काढण्यासाठी ताक घुसळले जाते. उत्तर, घुसळणे ही एक पदार्थ वेगळे करण्याची पद्धत आहे. ताकात लोण्याचे कण विखुरलेले असतात. घुसळण्याने ते कण एकत्र येऊन त्यांचा एक गोळा बनतो, म्हणून लोणी काढण्यासाठी ताक घुसळले जातात. अशा पद्धतीने हे शास्त्रीय कारण लिहिलं तर आपल्याला 3 गुण मिळतील. पुढचा प्रश्न आहे 3 गुणांसाठी, तांबे पितळाच्या भांड्यांना कलई करावे. उत्तर, तांबे पितळ अशा धातूंवर नैसर्गिकरित्या हिरवट रंगाचा थर तयार होतो. हा एक क्षरणाचा प्रकार आहे. ही क्षरण रोखण्यासाठी तांबे पितळ अशा प्रकारच्या भांड्यांना कलई करतात. त्यानंतर प्रश्न तिसरा, उदाहरणे लिहा. 3-3 गुणांसाठी हे 2 प्रश्न या ठिकाणी दिलेले आहेत. बघा, पहिलं मूलद्रव्ये, त्याचं उदाहरण आहे ॲल्युमिनियम. संयुगे पाणी, मीठ, साखर, धुण्याचा सोडा. धातू अधातू, धातू सदृश. संमिश्र पोलाद, पितळ, स्टेनलेस स्टील. या पद्धतीने 4 शब्दांची उदाहरणं सांगितल्यावर आपल्याला 4 गुण मिळतील. त्यानंतर ब भाग, खालील प्रश्नांचे उत्तर लिहा. 1. सूक्ष्मजीवांची उपयुक्तता स्पष्ट करा. उत्तर, सूक्ष्मजीवांपासून दुधाचे दही बनवणे, पाव निर्मिती करणे, नायट्रीकरण, कचऱ्याचे विघटन, खत निर्मिती, वायू निर्मितीसाठी सूक्ष्मजीवांचा उपयोग होतो. या पद्धतीने या प्रश्नाचं उत्तर लिहायचं आहे. अशा प्रकारे आज आपण इयत्ता सातवीच्या वर्गाची सामान्य विज्ञान या विषयाची द्वितीय घटक चाचणी परीक्षेची प्रश्नपत्रिका उत्तरासहित या ठिकाणी सोडवलेली. आपल्याला हा व्हिडिओ नक्कीच उपयोगी ठरणार आहे. यासारखे नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून बेल आयकॉनवर क्लिक करा, म्हणजे यानंतर होणाऱ्या परीक्षेच्या प्रश्नपत्रिकासुद्धा आपल्याला सहज उपलब्ध होतील. Thank you for watching. Please subscribe. आपल्याला व्हिडिओ उपयोगी वाटला तर व्हिडिओला लाईक करा आणि आपल्या मित्रांनासुद्धा शेअर करा.